नाथाचे मंदिर, आणि नाथाचे मंदिर रे देवा, नाथाचे मंदिर, नाथाचे मंदिर रे देवा, नाथाचे मंदिर. उंच डोंगरावरी नाथाचे मंदिर, नाथाचे मंदिर रे नाथा, नाथाचे मंदिर, नाथाचे मंदिर रे देवा, नाथाचे मंदिर. उदर बसवात देवा देतो तुला मान, देतो तुला मान रे देवा, देतो तुला मान. उदर बसवात देवा देतो तुला मान, देतो तुला मान रे देवा, देतो तुला मान.
का वेल लावते एवढं झाड? समजलं का तुम्हाला? काय नाव सांगितलं त्यांनी?
गोरक्षनाथ,
गोरक्षनाथ, बरोबर आहे. कितवा अवतार तुम्हाला नसेल माहिती. कितवा? तिसरा अवतार, बरोबर. मग पहिला अवतार कोण? मच्छिंद्रात मच्छीच्या पोटातून. दुसरं गोरक्षनाथ, तिसरं मग हे कितवा अवतार?
गोरक्षनाथ.
दुसरं ना, थोडं वेळ लागेल, घ्या बघू आपण.
ये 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 गोरखनाथ ये, ये रे ये माझ्या गोरखनाथ ये. ये रे ये माझ्या गोरखनाथ ये, ये रे ये माझ्या गोरखनाथ ये. अरे धावत ये देवा पळत हे, धावत ये देवा खेळत ये, धावत ये देवा पळत हे, धावत ये देवा खेळत ये. ये माझ्या गोरखनाथ ये, ये माझ्या गोरखनाथ ये, ये माझ्या गोरखनाथा ये, ये माझ्या गोरखनाथा ये.
हो, यांचं कडचं कोण आहे? यांचं आणि जुनी शाळा होती ना तुमची जी मराठी शाळा, काय संबंध आहे का यांचं आणि त्यांचं? नाही, तुम्ही पण सांगू शकता ना. आपली कुठं मग हे जे झाड केलं ना यांचं आणि जी शाळा असते ना आपली जुनी शाळा, तिथे यांची जमीन आहे का काय संबंध आहे यांचं, काय सांगाल का ते? हा, काय संबंध नाही ना. मग ह्या शाळेमध्ये ते पडलं होतं का कधी? काय लागलं होतं का? नाही ना. मग थोडं आपण त्यांना थांबू, कारण बलजबरी वारी येऊन फायदा नाही. जेव्हा ते मोकळे होतील तेव्हा येतील. तोपर्यंत आपण काय करू महाराज, थोडं थांबू त्यांना, मध्ये त्यांना घेऊच आपण.
हा बोला.
हा घेऊ, कारण कसं अनुमारून नको त्या बलजबरी ये ये नको. त्यांना यायचे ते पण नाथांचं नाते, ते येणार, पण ते त्यांच्या ह्याच्यात येणार. हा, आता आपण काय घेतलं?
काय बोला.
आई घेतली, गावदेव घेतली, वाघोबा घेतला, काल भैरव घेतलं, भैरवनाथ घेतलं.
हो. नाद घेतलं. हो.
हा, मग आता कोण दोन राहिले?
नाथ बाबा
खंडोबा आणि मार्तंड भैरव अलग अलग एकच.
खंडोबा मार्तंड भैरवनाथ एकच दोन्ही मिळून.
अवतार पहिला कोणी घेतला?
हा मार्तंड भैरवाने असं.
मग त्याला बोलव, मग आपण इकडे घेऊ.
अवतार शंकराचा पती ग अवतार शंकराचा पती ग बाळकाचा.
अवतार शंकराचा पती ग बाळकाचा, अवतार शंकराचा पती ग
अवतार शंकराचा पतित बालकाचा, अवतार शंकराचा पतित बालकाचा.
हो, बोला. आले ना आनंदाने? बोला बोला.
कडेपठार महाराज की
कुठून आले?
कडेपठार.
कडेपठारून आले. आनंदाने आले?
हो.
हा, आनंदाने आले ना?
हो. हो.
मग देवा तुम्ही आनंदाने आले. इथं वरकुटे कुलाचं जे जागरण गोंधळ मांडलंय बघा देवा, या जागरण गोंधळ आनंदाचा आहे का? तुमचं पूर्ण मानपान केलंय? हा, मग तुम्ही या देवाने बसलेत का? हा, मग तुम्ही मार्तंड भैरव रूपी आलात. तर मग या कुलाचं, या वरकुटे कुलाचं कुलदेवत कोणत्या रूपाने तुम्ही?
कुलस्वामी.
हा.
कानोबा कालभैरी.
हा, कुलदेवत विचारलं मी. कानोबाचा काय संबंध?
कानोबा कालभैरी कुलस्वामी.
कानोबा कालभैरी.
कानोबा कालभैरी.
कानोबा आलं, कालभैरी आलं.
हा, हे दोन्ही एकच रूप आहेत.
हा. हा.
कुलस्वामी आहे ना, ही पहिली वारी होती.
हा. हा.
ती ही आहे का तसं पण आहे ना.
हा.
ही कडेपठार दुसरी एक वारी.
हा. हा.
ती नव्या गडावची.
हा.
जसा
मग किती वाऱ्या येतील आता तुमच्या? किती येतील संचार?
अजून एक येईल.
हा, हा.
अजून एक येईल.
मग तुम्ही येणार. हे वरकुटे कुलाचं जागरण गोंधळ मांडलंय. हा, ठीक आहे, तुम्ही 2 3 4 5 येऊ दे, मला काय हरकत नाही. परंतु या वरकुटे कुलामध्ये कोणत्या रूपामध्ये कुलदेवत बसलंय? जसं वरकुटे परिवार, मी एक सॅम्पल उदाहरण देतो. बाबा बाबू तुझं उदाहरण देतो याचं. तुझं नाव काय? वडिलांचं नाव नितीन वरकुटे. शाकाहारी खातात का मांसाहारी? शाकाहारी. आईचं नाव? शाकाहारी खातात का मांसाहारी? दोन्ही पण, बरोबर आहे. आता आई शाकाहारी खात नाही तर मांसाहारी खाते, वडील शाकाहारी खातात. मग तू बाजारात आणल्यावर काय वडिलांना आणशील? शाकाहारी आणशील, आईला मांसाहारी आणशील, बरोबर आहे. मग आईला शाकाहारी दिली तर चालेल का एक महिनाभर? कंटाळेल ना ती, मटर मच्छी खायची सवय. चालेल, बरोबर. तू बोलतो चालेल तर चालेल. मग तसं माझं वरकुटे कुलाचं कुलदैवत आपल्याला माहिती व्हायला पाहिजे का नाही? कुलदेवी माहित व्हायला पाहिजे का नाही? कारण जेव्हा आपली कुलदेवी माहित होईल, ती मालकरी का टालकरी, शाकाहारी का मांसाहारी, आपल्याला तेव्हा समजेल ना.
मांसाहारी मांसाहारी मांसाहारी.
हा कोण, बरोबर आहे.
जेव्हा ना इथं शील आहे पूर्व बाजूला, तिथं सातीला मेंढरा कापतान.
हा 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 अहो बाबा थांबा की, झाड बोलताय का देव बोलताय ते तर पहिले ऐकू. <laughs> ऐकू ना, थांबा ना, घ्या खंडोबाचं परत.
कडे पठार जेजुरी तिथे कडे पठार जेजुरी तिथे
बाई.
हो बोला, कोण बसत आपल्या देवस्थानी? तुम्ही तर आहेतच. या कुलाची मालकीन कोण आहे? मालक कोण आहे?
कुलस्वामिनी.
हा, तुम्ही जर आलेत ना, आम्हाला कसं समजेल कोण आहे? ते भंडारा बोला, किती वर्ष गेले ते झाड? हा, पहिल्यांदा आलंय ना? मग विचारू ना आपण थोडं, विचारायला हरकत नाही. थोडं चुकल झाड, मी थोडं चुकल, विचारायला काय हरकत आहे? बोला देवा. हा, आनंदाने आलेत ना? हा, मग आम्ही तुम्हाला भंडार देतोय, स्थानावर जाता का? हा, अजून झाडे येतील, आपण विचारू. हा, पत्र्यावर मागे सारखा वजन कमी आहे, खालच्या लोकांचं नुकसान कराल. देवा आनंदाने आलेत ना? कुठून आले? कडेपठार. झाड पहिल्यांदाच आलंय, बरोबर आहे. पण मला वाटत असं 2-3 वर्षापूर्वी आलेले नाही, केलं तर असेल घरी किंवा कोण आहे घरचं? कोण आहे आपल्यातलेच ना? म्हणजे नवीनच पकडू आपण तुमच्या ह्याच्यातलं. तेव्हा आनंदाने आलेत. भंडार रुपये आम्ही भंडार देऊ का तुम्हाला? हा हा, कोण बोललं? कुठे? किती वर्ष आली हो? हा, 1-2 वर्ष झाला ना? तेच बोललो ना, मला माहिती आहे झाड. <laughs> जेव्हा झाड बोलतंय ना, देव आणि माणूस आणि तिसरा कानात कोणी सांगितलेला व्यक्ती हा निश्चित महाराज असून कधी लपत नाहीये. काय काय वर्ड असतात ना, शब्द, हे मी कॅच करतोय.
कारण माझा व्हिडिओ बघून पण काय काय वाऱ्या घुसत्यात. हा, मी काय विचारेल काय विचारेल, झाड नवीन आहे चांगलं आहे, पण काही काही लोक मला दोन प्रश्न विचारतात, कुलदेवी कुलदेव कोण आहे? हा, ते झाड सांगते चांगलंच आहे, पण माझी फसवणूक नको, तुमची नको, झाडाची पण नको. झाड 2 वर्ष गेलं, 2-3 वर्ष आधी कधी आलत, कोणत्या हल्दीमध्ये आलत? हा, कुठं? मी काय बोलतो माहितीये का, मला एवढं एक सांगा, कोणत्या लग्नाला किंवा हल्दीला गेलं तेव्हा अंग भरलं होतं का? हा, मी सांगतो ना, मला साठावर आहेत. किती? साठावर आहेत. झाड बरोबर आलंय, काही गोष्टी बरोबर सांगतोय, पण झाड केव्हा आलतं? जेव्हा लग्नाचं कार्य काहीतरी होतं, त्या लग्नाच्या कार्यामध्ये काहीतरी करायला गेलं त्यावेळी त्याचं अंग भरलं. पण त्याचा गुरु कोण आहे? मंत्र दिलेला सांगाल का? भंडार द्या हातात. चला देवस्थानावर चला. मी लग्नात नाचले देव पण सांगेल, आणि याच्यात नाचलेला पण देव सांगेल. बरोबर पोहोचलो का नाही मी? चला मोकळ्या मनाने, एकदम एकदम मोकळ्या मनाने. बाबा थांब ना. तुझं कधी अंग भरलं होतं पहिलं? पहिलं कधी अंग भरलं होतं? हल्दीना. ऐकलं काय मी काय बोललो? तुझी